माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन, अलकारत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज रविवार, विठ्ठल जागर, भारुड. बाई मी वेडी वेडी, मला शिकवाना बाराखडी. बाई मी वेडी वेडी, शिकवाना मला बाराखडी, मला शिकवाना बाराखडी. बाई मी वेडी वेडी, शिकवाना बाराखडी. बाई मी झाली वेडी, हाती घेतलं वहीचं पान. बाई मी झाली वेडी, हाती घेतलं वहीचं पान. विठ्ठलाचं लागलं मला ध्यान, विठ्ठलाचं लागलं मला ध्यान. बाई मी वेडी वेडी, शिकवाना बाराखडी. बाई मी वेडी वेडी, शिकवाना बाराखडी. बाई मी झाले वेडी, हाती घेतला घरी पाट. बाई मी झाले वेडी, हाती घेतला हरी पाट. मुक्ताबाईने दाविली भक्तीची वाट, मुक्ताबाईने दाविली भक्तीची वाट. बाई मी वेडी वेडी, शिकवाना बाराखडी. बाई मी वेडी वेडी, शिकवाना बाराखडी. बाई मी झाली वेडी, हातागते घेतली पोथी. बाई मी झाली वेडी, हातामध्ये घेतली पोथी. विठ्ठलाची मूर्ती माझ्या हृदयात होती, विठ्ठलाची मूर्ती माझ्या हृदयात होती. बाई मी वेडी वेडी, शिकवाना बाराखडी. बाई मी वेडी वेडी, शिकवाना बाराखडी. बाई मी झाली वेडी, हाती घेतला ग्रंथ. बाई मी झाली वेडी, हाती घेतला ग्रंथ. पुंडलिक भक्तची लागेना अंत, पुंडलिकाच्या भक्तीचा लागेना अंत, पुंडलिकाच्या भक्तीचा लागेना अंत. बाई मी वेडी वेडी, शिकवाना बाराखडी. बाई मी वेडी वेडी, मला शिकवाना बाराखडी. मी झाले वेडी, बाई मी झाले वेडी, हाती घेतले काही काही, हाती घेतले काही काही. शिकून केले मी ग्रंथाची सही, शिकून केले मी ग्रंथावर सही, शिकून केले मी ग्रंथावर सही. बाई मी वेडी वेडी, शिकवाना बाराखडी. बाई मी वेडी वेडी, शिकवाना बाराखडी. बाई मी वेडी झाले, बाई मी वेडी झाले, शिकवा मला बाराखडी, शिकवा मला जरा खडी. एका जनार्दनी वेडी माझे, एका जनार्दनी वेडी माझे, देव विठ्ठलाला शरण गेली आजे, देव विठ्ठला शरण गेली आजे. बाई मी वेडी वेडी शिकवाना बाराखडी, बाई मी वेडी वेडी शिकवाना बाराखडी, बाई मी वेडी बाई मी वेडी झाले मला शिकवाना बाराखडी, बाई मी वेडी शिकवाना बाराखडी. विठ्ठल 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 विठ्ठल.